नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख सव्वीस हजार आठशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख सोळा हजार सहाशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख चौसष्ट हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनं दौलत साखर कारखान्यासंदर्भात तोडगा, आमदार शिवाजी पाटील यांच्या पुढाकाराला यश, आजपासून कारखाना पुन्हा सुरू, कामगारांच्या सर्व मागण्या मान्य, वेतन, बोनस, केसेस आणि बडतर्फीवर समाधानकारक निर्णय. चंदगडमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, राजर्षी शाहू विकास आघाडी जाहीर, आमदार शिवाजी पाटील यांनी आम्हाला युतीत घेतलं नाही, माजी आमदार राजेश पाटील यांचा आरोप. विजय तारळी आणि आदित्य खवरे यांनी दाखवला प्रेरणादायी प्रामाणिकपणा, हिंदवी चौकात सापडलेले बारा हजार रुपये केले पोलिसांकडे जमा, ओळख पटवून ज्याचे असतील त्यांनी पैसे घेऊन जाण्याचं गडहिंग्लज पोलिसांचं आवाहन. असरगेची सुकन्या निधी बेनके राज्यस्तरीय लांब उडी स्पर्धेत कोल्हापूर विभागाचं प्रतिनिधित्व करण्याचा मान, जिल्हा आणि विभागीय स्तरावर चमक. रामपूर विद्यालयात आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन, भूकंप, आग, पूर आणि अपघातात शांतता आणि तत्पर प्रतिसादाचं महत्त्व अधोरेखित, शाळास्तरीय प्रशिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये सजगता आणि कृतिक्षमतेची जाणीव विकसित. खेळ म्हणजे जीवन जगण्याची कला, प्राध्यापक ॲडव्होकेट एन एस पाटील यांचं मार्गदर्शन. The new English स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवास उत्साहात प्रारंभ, राष्ट्रीय स्तरावर चमकलेल्या विद्यार्थिनींचा सत्कार. सव्वीसाव्या वर्षी नव्या जोमानं सुरू होत आहे घाळी चषक शालेय लीग, चौदा आणि सतरा वर्षाखालील गटांसाठी दर शनिवार रविवारी सामने, एम आर हायस्कूल मैदानावर लीग पद्धतीनं होणार रोमांचक लढती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.